उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, विद्यालयाचे मुख्याध्यापक साहेब, त्याचबरोबर पर्यवेक्षक साहेब, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते श्री बोईनवाड सर व उपस्थित सर्व मान्यवर यांना मी अशी विनंती करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून घ्यावं.
रत्न पंडित, मसुदा समितीचे अध्यक्ष, संविधानाचे शिल्पकार, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आज त्यांचा आज महानिर्वाण दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1800 मध्य प्रदेश या राज्यामधील इंदूर जिल्हा आहे, या जिल्ह्यामध्ये या गावामध्ये त्यांचा जन्म झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचं नाव रामजी आंबेडकर, आईचं नाव भीमाबाई रामजी आंबेडकर. रामजी आंबेडकर हे अतिशय कडक शिस्तीचे होते आणि एक सुभेदार होते. ते सुभेदार या पदावरती ते नोकरी करायचे. नोकरी केल्यानंतर ते काही दिवसांनी सेवानिवृत्त झाले आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर ते आपल्या कुटुंबासह सातारा या ठिकाणी राहण्यासाठी आले आणि याच दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संपूर्ण बालपण सातारा जिल्ह्यामध्ये लहानाचे ते मोठे झाले आणि पुढील शिक्षणासाठी त्यांना पुन्हा मुंबईला जाण्याची वेळ आली. मुंबईमध्ये गेल्यानंतर त्यांनी मॅट्रिकपासून ते पदवीधरपर्यंत जे शिक्षण आहे ते पूर्ण केलं.
आणि मुलांनो, तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अतिशय कुशाग्र बुद्धिमत्तेचे होते आणि ज्यावेळेस ते मुंबईला मॅट्रिक पासून ते ग्रॅज्युएट पर्यंत शिक्षण पूर्ण करायचे, त्यावेळेस ती बातमी वाऱ्यासारखी पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेली होती. आणि इसवी सन 1915 मध्ये कोलंबिया या ठिकाणी, कोलंबिया या विद्यापीठाला शिकण्यासाठी बाबासाहेब त्या ठिकाणी गेले. मुलांनो, कोलंबिया विद्यापीठ हे जगातलं सर्वात श्रेष्ठ विद्यापीठ आहे आणि या विद्यापीठामध्ये जायचं जर असेल आपल्याला तर त्या ठिकाणी मोठ्या वर्गातली मुलं त्या काळामध्ये शिक्षण घ्यायचे, उच्च घरातली मुलं शिक्षण घ्यायचे. जे प्रिन्स आहे, राजाचा राजपुत्र आहे, अशाला त्या ठिकाणी संधी असायची. आणि भारतातून एकमेव असा व्यक्ती होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की हे दलित समाजातून गेलेले होते. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी विद्यापीठामध्ये ऍडमिशन घेतलं, क्लास सुरू झाला आणि सलीमन नावाचे एक प्राध्यापक आणि बाबासाहेब आंबेडकर या दोघांची भेट झाली. आणि सलीमन प्राध्यापकांनी विचारलं, तुम्ही कुठून आला आहात? त्यावेळेस बाबासाहेबांनी सांगितलं की मी भारतामधून आलेला आहे. आणि त्यांनी सर्व परिस्थिती सांगितली की मी एक दलित समाजामधून आलेला आहे आणि माझा समाज गावाच्या बाहेर राहतो, माझ्या समाजाचा विकास झालेला नाही आणि मला माझ्या समाजासाठी काहीतरी करायचं आहे, त्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहो. आणि त्यांनी सरांना विनंती केली, सर तुम्ही मला देखील मार्गदर्शन करा, मी तुमच्या मार्गदर्शनाखाली मला शिक्षण घ्यायचं आहे. आणि शिक्षणाला सुरुवात झाली. बाबासाहेब हे जिद्दीचे आणि चिकाटीने आणि आत्मविश्वासाने अभ्यास करायचे आणि सतत आपण वाचन केलं पाहिजे. बाबासाहेबांनी त्यांच्या घरामध्ये, ज्याला आपण राजगृह म्हणतो, त्यांची एक स्वतःची लायब्ररी होती आणि त्यांच्याकडं 32,000 एवढे पुस्तकं होते. की ते मसुदा समितीचे अध्यक्ष ते बनले. 26 नोव्हेंबर 1949 त्यांनी संविधानाचे पूर्ण केलं आणि त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 ला पूर्ण केली. आणि संविधान वाचायला बसलं की आपल्याला बाबासाहेब आठवतात आणि बाबासाहेबांचं स्मरण करायला लागलो की आपल्याला संविधान आठवतं. मला थोर मानवाला मी पुन्हा एकदा मानाचा मुजरा करतो आणि माझे आजचे दोन शब्द मला या ठिकाणी मडके सरांनी बोलण्याची संधी दिली, त्यांचं मी आभार मानतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय भीम.
या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष माननीय श्री देशमुख साहेब यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आदरणीय व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, माझे सहकारी आणि तुम्ही सर्वांचे विचार ऐकण्यासाठी उपस्थित असणारे सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, आज 6 डिसेंबर हा दिवस पूर्ण भारतामध्ये साजरा केला जात आहे. जास्त वेळ घेणार नाही, एक प्रसंग त्यांच्या जीवनातील सांगणार आहे की जो बऱ्याच विद्यार्थ्यांना किंवा लोकांना माहीत नसेल. ज्या वेळेला घटना लिहिण्याचं काम बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे देण्यात आलं, ते झोपायचे थोडे पण विचार करायचे जास्त आणि विचार करून पुन्हा ती घटना लिहायला लागायची. ते रात्रीचा दिवस करायचे घटना लिहिताना, अभ्यास करावा लागायचा की एखादं कलम चुकीचं येऊ नये, की ज्याचे परिणाम पुन्हा समाजाला कुठल्या व्यक्तीला भोगायला लागू नयेत. तर ते एक दिवस अशीच घटना संध्याकाळच्या वेळी लिहित होते आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख त्यांच्याकडे भेटायला गेले. ते लिहित असताना ते नेमके त्यांच्या ऑफिसमध्ये गेले. पंजाबराव देशमुख त्यांच्या समोर बसले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त असं मान थोडीशी वर केली आणि पुन्हा खाली लिहित बसले. ते लिहित होते आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख त्यांच्याकडे बघत होते. डॉक्टर पंजाबराव देशमुख त्यांच्याकडे का आले ते त्यांना माहीत नव्हतं, पण ते लिहिता लिहिता त्यांनी काय केलं, ती समोरची जी काय घटनेचा जे मसुदा जो होता तो पुढे ढकलला. पंजाबराव देशमुख त्यांच्या समोर बसलेले होते. त्यांनी ते पाहिलं आणि पाहिल्यानंतर त्यांच्या पंजाबराव देशमुखांच्या डोळ्यातून पाण्याचे थेंब खाली त्या टेबलावर पडायला लागले. डॉक्टर बाबासाहेबांना कळेना की नेमकं काय झालंय, कळेना. त्यांनी ते वाचलं, ते समोरचं कागद वाचला आणि काय झालं त्यांना कळेना. चांगले मित्र होते आणि डॉक्टर बाबासाहेबांनी त्यांना विचारलं, म्हणजे काय माझं काही चुकलं का म्हणले यामध्ये? तर ते मानेनच असे हलवले, म्हणले नाही, हा तिने चुकलं नाही असं ते त्यांनी दाखवून दिलं.
पंजाबराव देशमुख मराठा होते बघा, आणि बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेला आरक्षणाची घटना लिहित होते आणि त्या घटनेमध्ये त्यांनी मराठ्यांना आरक्षण हवाय हे त्यांनी त्यात लिहिलेलं होतं. आणि पंजाबराव देशमुख त्याचसाठी गेलेले होते. आणि डॉक्टरांना असं वाटलं की अरे भविष्याचा वेध, मी जो विषय घेऊन गेलो तो त्यांना अगोदरच ज्ञात आहे, म्हणून त्यांच्या डोळ्यातून पाणी येत होतं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटलं की मी लिहिलं हे चुकलंय का काय, त्याला मान्य नाही का काय, म्हणून ते चिंतेत होते. मग पंजाबराव देशमुखांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब, ज्या उद्देशाने मी तुमच्याकडे आलेलो होतो तो उद्देशच तुम्ही अगोदर तुमच्या डोक्यामध्ये घेतलेला होता, म्हणून माझ्या डोळ्यामध्ये ते पाणी आलं. आणि मग शेवटचे वाक्य ते एक इतकं छोटंसं वाक्य ते आजही आपल्याला त्रासदायक वाटतं बघा. बाबासाहेब पंजाबराव देशमुख, मी आज जरी हे आरक्षण देत असलो बघा, म्हणजे भविष्यामध्ये ज्या वेळेला तुमच्याकडे असणाऱ्या जमिनीचं वाटणीपत्र ज्या वेळेला होईल त्यावेळेला तुम्हाला आरक्षणाची गरज भासेल, त्यावेळेला देशमुख साहेब मी द्यायला नसेल. आणि आज तेच आपल्याला त्याची जाणीव होताना आपल्याला दिसते. म्हणजे त्यांनी त्यावेळेला पुढच्या कितीतरी वर्षाचा वेध घेतलेला होता. आज जे आरक्षणाचं चाललंय ते त्यावेळेला त्यांना त्यावेळेला ज्ञात होतं. आज तीच परिस्थिती आपल्या लक्षात येते की जमिनीचं वाटणीपत्र झालं आणि प्रत्येक जण आरक्षणाची अपेक्षा ठेवतोय. आणि खरोखरच बाबासाहेबाचे त्यावेळचे जर ते शब्द आपल्याला आठवले ना, आपल्या अंगावर काटा येतो की त्यावेळेला त्यांना माहिती होतं की अरे त्यावेळेला की सांगत असताना तुम्हाला ज्या वेळेला आरक्षणाची गरज भासेल त्यावेळेला खरोखर मी द्यायला नसेल. किती मोठे विचार त्या काळात त्यांच्यामध्ये होते. बघा, आपल्याला याच्यातून काय घेता आलं तर आपण आपसातच भांडत बसतोय. ह्या लोकांनी भविष्याचा वेध घेतलेला होता. एवढे बोलून मी इथंच थांबतो. जय हिंद, जय कर्मवीर.